नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलचा या लाईव्ह अपडेटमध्ये आपलं स्वागत आहे. सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता इकडे दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये जबरदस्त पाऊस देणारे ढग सध्याच्या काळामध्ये बनलेले आहेत. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तसंच इकडे धाराशिवच्या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस, गारपिटीचे ढग बनलेले आहेत. या भागामध्ये काही भागामध्ये जबरदस्त पाऊस होत आहे, गारपीट होत आहे आणि आपण पाहू शकता नाशिकतील दक्षिण भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाचे ढग दिसत आहेत. तसंच आपण पाहू शकता इकडे विदर्भाच्या भागातही सध्याच्या काळामध्ये पावसाचे ढग निर्माण झालेले आहेत. यामध्ये अमरावतीतील उत्तर भाग तसंच नागपूरचा उत्तर भागामध्ये पाऊस देणारे ढग निर्माण झालेले आहेत. तसंच इकडे नंदुरबार आणि धुळेच्या भागातही सध्याच्या काळात आपल्याला पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत. सध्याच्या काळामध्ये राज्यात खास करून दक्षिण पश्चिमच्या भागातील लोकांनी विशेष करून काळजी घेण्याची गरज आहे. जबरदस्त पाऊस देणारे ढग या भागामध्ये आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, पुढील चोवीस तासासाठी इशारे बघितले तर आपण पाहू शकता पुढील चोवीस तासासाठी अकोला, बुलढाणा तसंच इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, इकडे गोंदिया तसंच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, इथे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागाला येल्लो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच काळात रायगड आणि रत्नागिरीला सुद्धा येल्लो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्याच काळात नाशिक तसंच नगर, पुणे, सातारा आणि कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. गारपीट वादळी वाऱ्यांसोबत किमान चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वारे वाहून या भागात जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासासाठी हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. हा अंदाजा आणि हे अलर्ट्स उद्या सकाळी आठ वाजतापर्यंत असणार आहेत. तसंच इकडे जालना, परभणी आणि हिंगोलीला तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग विकसित होऊन स्थानिक पातळीवर पाऊस होण्याची शक्यता होणार आहे असं हवामान केंद्राकडून सांगण्यात आलेलं आहे. पालघर, ठाणे आणि मुंबईच्या भागात अशी परिस्थिती असणार आहे. तुरळक ठिकाणी स्थानिक पातळीवर ढग तयार होऊन पाऊस होण्याची शक्यता या भागातही आहे. सिंधुदुर्गच्या भागातही अशी शक्यता दिसत आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलशी कनेक्ट राहा. प्रत्येक हवामानाचे अपडेट तुम्हाला या चॅनलवर मी सांगण्याचा प्रयत्न करतोय, तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा.